नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांना 2 दिवसाची दिवाणी शिक्षा सुनावण्यात आली आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात 18 जुलै रोजी दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली होती. या प्रकरणी दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांना शिक्षा सुनावण्यात आली आहे. कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला अज्ञात व्यक्तीकडून बॉम्ब न उडवण्याची धमकी मेलद्वारे आली. यानंतर सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना बाहेर काढून पोलिसांकडून सर्व कार्यालयाची तपासणी करण्यात आली, पण तसं काही आढळून आलं नाही. कोणीतरी खोडसाळपणे हे कृत्य केलं असण्याची शक्यता आहे. याबाबत पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. शेकापच्या नेत्या चित्रलेखा पाटलांनी अलीकडेच एक व्हिडिओ दाखवला होता, त्याला गोगावलेंच्या टीमनं उत्तर दिलंय. व्हिडिओमध्ये पैसे मोजणारा व्यक्ती गोगावले नसून वयोवृद्ध व्यक्ती असल्याचं गोगावलेंच्या टीमनं व्हिडिओ शेअर करत स्पष्ट केलंय. राजमुंद्री इथून तब्बल 15,000 देशी झाडांची वाहतूक नाशिककडे सुरू झाली आहे. पहिल्या फेजमध्ये मोठा कंटेनर नाशिक शहराच्या सीमेवर दाखल झाला आहे. तर गिरीश महाजन यांनी स्वतः राजमुंद्रीला जाऊन झाडांची निवड केली होती. उद्यापासून नाशिकमध्ये झाडं लावण्यास सुरुवात केली जाणार आहे. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर इंदापूरमध्ये तुळापूरवरून बारामतीला निघालेली बस अचानक बंद पडली. यामुळे नागरिकांना धक्का देऊन बसला बाजूला करावं लागलं. या घटनेचा व्हिडिओ देखील समोर आलाय. अशा घटना वारंवार घडत असल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. नाशिकच्या वणीमध्ये पोलिसांनी दहशत माजवणाऱ्या 2 गावगुंडांना पकडून त्यांची धिंड काढली. या गावगुंडांनी नशेत नागरिकांना त्रास देत हुल्लडबाजी केली होती. जिल्हा हा कायद्याचा बालेकिल्ला असल्याचा संदेश देण्यासाठी ही धिंड काढल्याचं पोलिसांनी सांगितलं. शिक्षण क्षेत्रातील घोटाळा प्रकरणी नाशिकचे शिक्षक उपसंचालक बीबी चव्हाण यांना निलंबित करण्यात आलंय. वैयक्तिक मान्यतांबाबतच्या चौकशीसाठी एका चौकशी समितीला चव्हाणांनी सहकार्य केलं नसल्याचं निदर्शनास आलं होतं. यामुळे विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांसह चव्हाण यांच्या विरोधात मालेगाव पवारवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. नवी मुंबईच्या सीवूड्समध्ये एका विकृत मानसिकतेच्या तरुणानं तरुणीवर दगडानं हल्ला केला. त्यानंतर प्लॅटफॉर्मवरील प्रवाशांनी आरोपीला पकडलं आणि चोप दिला. संतापाच्या भरात तरुणीवर हल्ला केल्याची कबुली मातेफिरू तरुणानं दिली आहे. या प्रकारानंतर स्थानकावर रेल्वे पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी प्रवाशांनी केली आहे. यवतमाळच्या दिग्रस तालुक्यातील डेहणी कलगाव इथं शेतकऱ्यांच्या शेतशिवारात साठवून ठेवलेल्या कापसाच्या गंजीला आग लागली. या आगीत 22 क्विंटल कापूस आणि कृषी वापरातील साहित्य जळून खाक झालं आहे. यात शेतकऱ्याचं 2.5 लाख रुपयांचं नुकसान झालंय. पुण्याच्या दौंडमध्ये हप्ता न दिल्यानं दाम्पत्याला मारहाण करत महिलेचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी आरोपी मयूर घोणे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोणी खंडणी मागत असल्यास तात्काळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करावी असं आवाहन पोलीस निरीक्षक गोपाळ पवार यांनी केलंय. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.